AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
राजूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे यांच्या कामगिरीचे माननीय BG Shekhar Patil, विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र, नाशिक यांच्याकडून विशेष गौरव करण्यात आला. विविध गुन्ह्यांच्या तपासात जप्त करण्यात येणारा मुद्देमालाची मूळ मालकांच्या ताब्यात देऊन तपासणीकरिता पाठवून व सुनावणीकरिता कोर्टात सादर करून व इतर मार्गांनी करण्यात येत असते. राजूर पोलीस स्टेशनने सन 2023 या वर्षात जिल्ह्यात सर्वात जास्त 48% मुद्देमालाची निर्गती करत अव्वल कामगिरी केली असून सदर कामगिरीचा नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक माननीय BG Shekhar Patil यांनी प्रशंसापत्र देऊन गौरव केला आहे. यावेळी पोलीस अधिकारी माननीय राकेश ओला, माननीय श्रीमती स्वाती भोर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर व माननीय सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी संगमनेर उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण दात्रे मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक AJ Shaikh, मुद्देमाल विभागाच्या police constable Suvarna Shinde, police constable Kailas Nehe, police constable Rohini Wadekar, police constable Dagale, police constable Manohar More, police constable Mulane सह राजूर पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी यांनी विशेष मेहनत घेतली आहे. AVP न्यूजसाठी विशाल रामनाथ आवारी, राजूर, अहमदनगर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.